नमस्कार मी धनंजय सानप द शो शोमध्ये तुमचं स्वागत राज्यात पूर्वमोसमी पावसानं मे महिन्यामध्ये हजेरी लावली या पूर्वमोसमी पावसाचा तडाखा इतका जबरदस्त होता की राज्यातील सत्याहत्तर हजार हेक्टरवरील शेती पिकांचं बघता बघता नुकसान झालं शेतकऱ्यांना खरीप पेरणीची जी काही लगबग होती त्याच्यावरती एक प्रकारे या अवकाळी पावसामुळं मळप साचलं त्यातच पावसाचं सतत जो काही जोर सुरू होता मे महिन्यामध्ये त्याच्यामुळे पेरणीयोग्य वापसा स्थिती ही शेतकऱ्यांना त्यामुळं मिळाली सुद्धा नाही आणि त्यामुळं राज्यातील बहुतांश भागात आजही पेरण्यांची जी काही स्थिती आहे ती रखडून बसलेली आहे दुसरीकडे जून महिन्यात सुद्धा सततच्या पावसानं अवेळी पावसानं गारपिटीनं आणि जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं पिकांचं साधारणतः दहा हजार पाचशे जवळपास हेक्टर क्षेत्रावरील जे काही नुकसान आहे ते झालेलं आहे आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता प्रश्न असा आहे की राज्य सरकार जे काही मदतीचं आश्वासन मागच्या दोन तीन मंत्रिमंडळाच्या बैठकीत देत आहे त्याचा निधी नेमका शेतकऱ्यांना कधी मिळणार दुसरीकडे या नुकसानीमध्ये जिल्हा नुकसान कोणत्या पिकांचं झालंय किती क्षेत्रावरती कोणत्या जिल्ह्यात किती फटका बसला आहे आणि शेतकऱ्यांना नेमकी नुकसान भरपाई कधी मिळणार किंवा नुकसानीची मदत नेमकी कधी मिळणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या दोव शो मध्ये आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर राज्यात पूर्वमोसमी पावसानं साधारणतः मे महिन्यामध्ये सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं दुसरीकडे जून महिन्यात सुद्धा दहा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र हे अवकाळी पाऊस त्यासोबतच वादळी वारे गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालं एकीकडे खरीपाची पेरणी सुद्धा यामुळे रखडलेली आहे कारण शेतकऱ्यांना शेती पिकांची जी काही पेरणी करायची आहे त्यासाठी लागणारी वापसा स्थिती ही अजून शेतामध्ये तयारच व्हायला तयार नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा रखडून बसलेली आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्याचा आकडा हा एकूण जर का बघितला मे आणि जूनमध्ये तर अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरच्या पुढे सरकलेला आहे हा आकडा कधीचा आहे तर एक आकडा आहे मे महिन्याचा तो आहे दहा जूनपर्यंतचा आणि दुसरा जो जूनचा आकडा आहे नुकसानीचा तो आहे सतरा जून रोजी प्रसिद्ध केलेल्या कृषी विभागाच्या अहवालाचा आता या दोन्हीमध्ये साधारणतः अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्यांना या अवकाळीनं जे काही नुकसान झालं आहे त्याच्यामधून दिलासा देण्यासाठी राज्य सरकार वारंवार ज्या पद्धतीनं घोषणा करत आहे मंत्रिमंडळ बैठकीत की आम्ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही तातडीनं देणार त्यासाठी पंचनामे सुरू आहेत अशा पद्धतीच्या ज्या काही घोषणा केल्या जातात त्या प्रत्यक्षात मात्र वल्गणं ठरतायत त्याचं कारण असं की मागच्या तीन बैठकांमध्ये साधारणतः मुख्यमंत्र्यांनी राज्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचे आढावा हे या बैठकांमध्ये घेतलेले आहेत परंतु हा आढावा घेऊन त्याच्याबद्दलची जी काही ठोस कार्यवाही होणं अपेक्षित होतं म्हणजे पंचनाम्यानंतर शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावरती तातडीनं मदत देणं अपेक्षित होतं त्यातनं दिलासा शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा होती आता जून महिन्याचा तिसरा आठवडा सुरू झाला आहे परंतु अद्यापही राज्य सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला नाही आहे आणि त्यासोबतच नेमकं नुकसान किती झालं आहे आणि त्या नुकसानीची जी काही मदत आहे ती नेमकी कधी दिली जाणार याबद्दलही कुठलीही स्पष्ट असे संकेत अद्याप तरी मिळालेले नाही आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांची चिंता आता कुठेतरी वाढलेली आहे मे महिन्यामध्ये किती नुकसान झालं तर याची आपण आकडेवारी जिल्ह्याने आहे समजून घेऊयात जी कृषी विभागाच्या प्राथमिक पाहणी अहवालानुसारच आहे म्हणजे कृषी विभागानंच ही आकडेवारी त्यांच्या अहवालात प्रसिद्ध केलेली आहे तर या आकडेवारीनुसार बुलढाणा असेल अमरावती अहिल्यानगर नाशिक अकोला बीड या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेलं आहे यामध्ये कोणती पिकांचा समावेश आहे तर भात आहे मका आहे कांदा आहे त्यासोबतच ज्वारी बाजरी भुईमूग तीळ मूग आणि उडीद या पिकांसह भाजीपाला आणि फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांची खरीपाच्या तोंडावरतीच एक प्रकारे कोंडी झालेली आहे आता मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जिल्हा न्याय किती नुकसान झालं तर त्याची आकडेवारी आपण समजून घेऊयात जिल्हाने आहे नुकसान नऊ जून पर्यंत यामध्ये पालघर जिल्ह्यात सातशे शहाण्णव हेक्टर यामध्ये केळी जांभूळ आंबा भात चिकू या पिकांचा समावेश आहे रायगड जिल्ह्यात बेचाळीस हेक्टर यामध्ये आंबा तर ठाणे जिल्ह्यात सत्तेचाळीस हेक्टर आंबा पिकाचं नुकसान झालं त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यात आठ हेक्टरवरती आंबा पिकांचं नुकसान झालं सिंधुदुर्गमध्ये पाच हेक्टर क्षेत्रावरचं पीक हे बाधित झालं यामध्ये आंबा काजू केळी भुईमूग कलिंगड भात या पिकांचा समावेश आहे तर नाशिक जिल्ह्यात सहा हजार नऊशे सत्याहत्तर हेक्टरवरील बाजरी मका डाळीम आंबा कांदा भाजीपाला पिकांना फटका बसला धुळे जिल्ह्यात सहाशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील बाजरी मका कांदा पपई केळी या पिकांचं नुकसान झालं नंदुरबारमध्ये एकशे चव्वेचाळीस हेक्टरवरती बाजरी कांदा केळी पिकाला फटका बसला अहिल्यानगरमध्ये दहा हजार सदतीस हेक्टरला बाजरी कांदा भाजीपाला चिकू आंबा या पिकांना वादळी वारं आणि पावसाचा झटका सोसावा लागला पुणे जिल्ह्यामध्ये सहाशे अठ्याहत्तर हेक्टरवरील आंबा बाजरी मका कांदा भाजीपाला या पिकांचं नुकसान झालं त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यात चार हजार बावीस हेक्टर क्षेत्रावरील केळी आंबा डाळिंब या पिकांचं नुकसान झालं सातारा जिल्ह्यात एकशे चार हेक्टर आंबा कांदा डाळिंब या पिकांचं नुकसान झालं तर सांगली जिल्ह्यात अठ्ठावन्न हेक्टरवर आंबा डाळीं भुईमूग पपई भाजीपाला या पिकांना झटका बसला आहे कोल्हापूर जिल्ह्यात पंच्याण्णव हेक्टर केळी आंबा भात भुईमुग भाजीपाला उडीद या पिकांचं क्षेत्र हे बाधित झालं जल। तर जळगाव जिल्ह्यात चार हजार पाचशे अडतीस हेक्टर क्षेत्रावरील मका ज्वारी भाजीपाला बाजरी कांदा केळी पपई आंबा या पिकांना फटका बसला त्यासोबतच मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात नऊशे सत्तावन्न हेक्टरवरील भाजीपाला तिळ मूग केळी भुईमुग या पिकांना फटका बसला तर धाराशिव जिल्ह्यातील चारशे ऐंशी हेक्टरवरील भाजीपाला केळी आंबा भुईमुग पपई, 4, आंबा, पपई। या पिकांचं नुकसान झालं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चारशे छप्पन्न हेक्टर क्षेत्रावरील भाजीपाला केळी आंबा भुईमुग पपई मूग यासोबतच जालना जिल्ह्यातील एक हजार सातशे एकतीस हेक्टरवरील पपई केळी बाजरी भाजीपाला तर बीड जिल्ह्यातील पाच हजार चारशे पन्नास हेक्टर क्षेत्रावरील केळी पिकांचं नुकसान झालं त्यासोबतच परभणीमध्ये चारशे दोन हेक्टर केळी पिकाला या अवेळी पावसाचा फटका बसला नांदेड जिल्ह्यात सात हेक्टर क्षेत्रावरील केळी ज्वारी पीक हे नुकसान झालं त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यामध्ये चौसष्ट हेक्टरवरती केळी आंबा या पिकांचं नुकसान झालं विदर्भातील बुलढाणामध्ये चौदा हजार दोनशे सोळा हेक्टर क्षेत्रावरील उडीद मूग मका पपई कांदा भाजीपाला केळी या पिकांचं नुकसान झालं अमरावतीमध्ये चौदा हजार तीनशे चोवीस हेक्टरवरील मूग कांदा ज्वारी केळी संत्रा या पिकांचं नुकसान झालं अकोला जिल्ह्यामध्ये चार हजार चारशे पन्नास हेक्टरवरील कांदा लिंबू ज्वारी तीळ भुईमूग मूग उडीद केळी पपई या पिकांचं नुकसान झालं तर यवतमाळ जिल्ह्यात दोनशे नव्वद हेक्टरवरील मूग भुईमुग केळी ज्वारी पपई भाजीपाला तर वाशिम जिल्ह्यातील दोनशे चोवीस हेक्टरवरील मूग उडीद भुईमूग केळी आंबा लिंबू या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं वर्धा जिल्ह्यातील चारशे पंचवीस हेक्टर क्षेत्रावरील तिळी भाजीपाला संत्रा केळी पपई आदी पिकांचा या वादळी वारा आणि पावसामुळं मोठा या पिकांना तडाखा बसला तर नागपूर जिल्ह्यातील सत्त्याण्णव हेक्टरवरील भात संत्रा मोसंबी भाजीपाला उडीद मूग तर चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार आठशे पासष्ट हेक्टरवरील मकाधान फळपिकं आणि त्यासोबतच भंडारा जिल्ह्यातील एक हजार पाचशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रावरील भात आणि फळपिकं तर गोंदिया या जिल्ह्यातील एक हजार पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील भात भाजीपाला फळपिकं या पिकांना वादळी पावसाचा तडाखा बसला तर दुसरीकडे गडचिरोली जिल्ह्यात नऊशे ऐंशी हेक्टर वरील क्षेत्रामधील भात मका आंबा आदी पिकांना मोठ्या प्रमाणात झटका हा वादळी वारं पाऊस आणि त्यासोबतच गारपिटीचा फटका हा बसलेला आहे तर ही आकडेवारी आहे मे महिन्याची म्हणजेच नऊ जून रोजीपर्यंत जे काही कृषी विभागाने आकडेवारी दिली आहे ती ही आकडेवारी आहे आता दुसरीकडे जून महिन्यामध्ये जे काही शेती पिकांचं नुकसान झालंय अवेळी पावसामुळं त्याचा आकडाही दहा हजार नऊशे छप्पन्न हेक्टर इतका आहे म्हणजेच यामध्येही विविध पिकांचं नुकसान आपल्याला अवेळी पावसानं केलेलं पाहायला मिळालं त्यामुळे शेतकऱ्यांची ऐन खरीपाच्या तोंडावरती ही कोंडी झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत जी काही आहे ती राज्य सरकारकडून दिलासा म्हणून कधी मिळेल अशी एक आशा अजूनही लागू नये कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांच्याकडून सातत्यानं आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत तर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारं हे सरकार नाही अशा प्रकारचे दावे केले जातात आणि त्यामुळं आता कुठेतरी शेतकऱ्यांना जी काही आर्थिक मदतीची गरज आहे ती अधिक आहे आणि त्यामुळं राज्य सरकार या शेतकऱ्यांना आर्थिक मदत नेमकी कधी देणार याकडे सगळ्यांचं लक्ष हे शेतकऱ्यांचं लागलेलं आहे यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना जी काही नुकसानीची मदत दिली जाते त्यामध्येही राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात कात्री लावलेली आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांना ज्यावेळेस हे नुकसानीसाठीची जी काही मदत राज्य सरकार अनुदान जाहीर करेल त्यावेळेससुद्धा कमी प्रमाणात अनुदान मिळेल असं सुद्धा जाणकारांकडून सांगितलं जात आहे दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी असंही आश्वासन दिलेलं आहे की ज्या शेती पिकांची काढणी झालेली आहे त्यासाठी सुद्धा त्या शेतकऱ्यांना मी आर्थिक मदत देऊ त्यासोबतच आर्थिक मदत ही तातडीनं दिली जाईल अशा प्रकारचं आश्वासनही ही मेच्या चौथ्या आठवड्यात जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना तातडीनं मदतीची गरज आहे कारण की खरीप हंगाम हा तोंडावरती आलेला आहे शेतकऱ्यांना बी बियाणंचं भरण असेल किंवा खतांचं भरण असेल ते करायचं आहे त्यासोबतच शेतीची जी काही मशागत आहे तीही करायची आहे परंतु एकीकडे मान मान्सून जो काही आहे त्यांना पूर्ण महाराष्ट्र व्यापलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये मान्सूनच्या सरी ही विविध भागांमध्ये सातत्यानं हजेरी लावत आहे त्यामुळे वापस स्थितीसुद्धा नाही आहे या सगळ्या अडचणीमध्ये हा हंगामच अजून जर का पाऊस सातत्यानं राहिला तर त्याचं एक संकट तयार होईल की काय अशी शक्यतासुद्धा वर्तवली जाते कारण की मग खरीप हंगामच शेतकऱ्यांच्या हातून निसटून जाईल की काय अशी शक्यता आहे यामुळं शेतकऱ्यांना या सगळ्या पार्श्वभूमीवरती आत्ता तरी आर्थिक मदतीची तातडीनं गरज आहे आणि तशी मागणीही शेतकरी करतायत तर या माहितीसोबत मित्र तासेच थांबतोय तुम्हाला मे आणि जून महिन्यातील जे काही नुकसान झाले त्याची आर्थिक मदत शासनाकडून लवकर मिळेल असं वाटतंय का तुमची जी काही प्रतिक्रिया असेल हो असेल तर हो नाही असेल तर नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा मी दररोज संध्याकाळी सहा वाजता एग्रोवांच्या युट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो त्यामुळे तुम्ही अजूनही अॅग्रोवांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आपण पुन्हा भेटू तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या